हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का मित्रांनो? तर मित्रांनो, आजचा विषय जरा हार्ड विषय आहे आणि हा हार्ड विषय ऐकून तुमच्यासुद्धा पायाखालची जमिनी सरकेल, पण हा विषय कदाचित लेडीजच करू शकतात आणि हे विषय पुरुष का करत नाहीत माझ्या डोक्यात येत आहे, तर म्हणून हा विषय आजचा मांडतोय. आता तुम्हाला सांगतो, गेल्या दहा पंधरा वीस दिवसाखाली अक्षता म्हात्रे यांचा विषय झाला. त्यांच्या बाबतीत पासष्ट वर्षाच्या व्यक्तींनी बलात्कार केला आणि इकडं बघा पासष्ट वर्षाच्या महिलेने पंचवीस वर्षा दोन मुलांचा प्राण वाचवला आहे. तर ही घटना आहे Ahmednagar जिल्ह्यामधल्या Kopargaon तालुक्यातील handewadi karwadi या गावचे रहिवासी राहणारे अमोल कोण आता अमोल तांगतोडे आणि संतोष तांगतोडे आणि प्रदीप तांगतोडे हे भाऊ मंजूर या गावामध्ये गोदावरी या नदीमध्ये मोटर काढायला गेलं होतं गडी हे.
तांगतोडे.
आता नेहमीप्रमाणे बघा कसं आता आपण पण जातोच ना, पाणी वगैरे थोडं वा वाढायला लागल्यानंतर मग आपण काय करतो, नुकसान होणे म्हणून कुठं मोटर वगैरे वाहून जाऊ नये म्हणून आपण म्हणतो थोडे वर साडवून वगैरे ठेवायला पाहिजे. मग तसं त्याप्रमाणे ते आपले तिघंजण भाऊ भाऊ गेले होते. मग ह्यांना अंदाज आला नाही की वरनं पाणी येईल का नाही. मग एक भाऊ वर थांबला होता आणि दोघंजण मोटर वडत होता आणि ह्या मोटरच्या वडण्याच्या नादात ह्यांना काय कळालंच नाही आणि वरनं धरणामध्ये पाणी फुललं असल्यामुळं ह्यांनी वरनं पाण्याचा विसर्ज केला आणि ह्या विसर्जामध्ये तुम्हाला सांगतो ही तिघंच्या तिघं भाऊ भाऊ त्या पाण्यासंग असे लोटले गेले. आणि तिथंच त्या मंजूर गावामधले जे रहिवासी आहेत ताराबाई पवार आणि त्यांचे मिस्टर छबुराव बाबुराव पवार हे दोघंजण पण तिथं रोज यायचे. तिथं नेहमीप्रमाणेच त्या दिवशी आले होते. शेळ्या त्यांचे काही जनावरं ही तिथे घेऊन आले ते आणि म्हणले आवाज कशाचा यायला लागला, म्हणले वाचवा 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 वाचवा. मग ताराबाई म्हणले वाचवा, इकडं तिकडं असं बघितलं तर कायच कुठं दिसेना. मग तिचा नवरा म्हणला अगं येडे, मला तिथं मला ती नदीतनं आवाज येतोय मला. अगं बाय म्हणली किती पाणी आहे की म्हणली, नदीत कोण गेला असेल व. मग हिने बघितलं मोहर जरा जाऊन तर यंग गडी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाचा गडी ह्यांना दिसायला लागल्यावर ना मग मावशीनं आपल्या काय नाही कुठलाच न विचार करता आणि त्यांचा नवरासुद्धा म्हणला आता काय करायचं म्हणला, तुम्ही नुसतं माझ्या मागे या म्हणली, बघती काय करायची माझं मी म्हणली. अगं पण कसं तुम्ही या तर म्हणली खरं नुसतं कडेला जायची म्हणली, पोर ओढून काढू म्हणली बाहेर. पण पाण्याचा अंदाज माऊलीला घावला नाही. जसं मोहर जाईल तसं पाणी वाढतच गेलं. पण चाल असं पाण्याच्या ह्याच्यामध्ये पुरामध्ये मावशीनं आपल्या अंगावरची असे असे फारा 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 असे पा साडी फेडली आणि अशी फेकली. आणि ती दुसरा जी संतोष तांगतोडे आहे ती मात्र त्यांना घावला नाही, ती असा बुडतच गेला. आणि बाकीचे मग जे दोघं आहे ते त्यांनी ह्या दोघांनी एक तासभर यांचा तुम्हाला सांगतो असा नुसता जीवन मरण्याचा प्रश्न यांच्या मोहर होता. आणि मरणाशी झुंज देत ह्यांनी असं हे केलं. आपल्या माऊलीनं त्या आपल्या छबुराव काकानं त्यांना दोघांना ओढून काढलं. लय आपदा त्यांची असे अफाट आपदा झाली. पण मी असा विचार करतोय की पुरुष मंडळी का असं करत नाहीत लेडीजच्या बाबतीत. ही लेडीज जर कुठं एकट्या कुठे दिसल्या ह्यांना का वाचवत नाही ती. एवढी पासष्ट वर्षाची सत्तर वर्षाची महिला जर तुम्हाला पंचवीस वर्षाच्या मुलांना वाचवत असेल तर मग तुम्ही तीस वर्षाच्या मुलीवर का अत्याचार करताय, माझं हे म्हणणं आहे. तर तुम्हाला सांगतो तिथं मग रेस्क्यू टीम वगैरे आली आणि संतोष तांगतोड्याला वगैरे बाहेर त्यांनी हुडकून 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 काढलं. आणि ह्यांचं असं म्हणणं आहे, ह्यांच्या जीवावर असं लागलं की ती सुद्धा मुलगा ह्यांच्या हातनं वाचायला पाहिजे होता. आणि त्याने काही कुठल्या बक्षिसासाठी किंवा कुठल्या कौतुकासाठी ह्यांनी ही जीव वाचवला नव्हता, तर ह्यांनी फक्त त्यांचा जीव वाचवायचा म्हणून काय बी करून ह्यांना जीव वाचला पाहिजे म्हणून ह्यांनी. आणि त्यांचं कसं विषय झाला की रोज तिथं येत असल्यामुळं त्यांना कुठलीच भीती त्यांना वाटली नाही की रोज त्या पात्रात ते जायचे पाणी वगैरे भरून आणायला प्यायला ही त्यांना तिथं ती त्यांना सवयच झाली होती. आणि विशेष म्हणजे ती तिथं जेवत होती, ती जेवताना ह्यांनी ही आवाज ऐकला होता. शेरड्या अशा खायला सोडल्या होत्या रानात, झाडाखाली हे बसली होती आणि ह्यांना ती आवाज ऐकल्यावर मग ही उठून पळायला लागली होती. तर हे असा विषय मित्रांनो झाला आहे. आणि ही विषय असा मात्र पुरुष कधी करत नाहीत. सगळेच पुरुष काय असे नसतात, पण बरेच पुरुष करत नाहीत. आता मी या अक्षता म्हात्रेला सुद्धा त्या पुरुषांनी बघा ना कसं केलं. हे पासष्ट वर्षाचं डांगार होते ना, चोपन्न वर्षाचे, पंचेचाळीस वर्षाचे, मग ती तीस वर्षाची होती, मग का त्यांना दया आली नाही? मग इकडं आता आपली ताराबाई म्हणू शकले असते ना, माऊली जाऊ दे गेले तर गेले, आपल्याला काय त्यांचं, त्यांच्या पायात आपला काय जीव धोक्यात घालायचा. पण तारा मावशीनं एक असा विचार केला, माझा आता कुठं म्हणली खांड दांड व्हायचे ते हानती उडी म्हणली. अगं नवरा म्हणला अगं अहो तुम्ही नुसतं माझ्या मागे या म्हणली, बघते काय करायचं काय नाही ते.
मग लगेच मग आपलं हिरकणी कशी उतरली गडावरनं, तसंच मग आपलं कुठल्याच आपल्या जीवाची पर्वा न करता ही आपली हिरकणी ह्यांना म्हणायला लागेल, हिरकणी आपली उतरली पाण्यामध्ये बेधडक. आणि सरकारनं जर नाही यांना जर ह्यांचा मान सन्मान नाही केला तर आपले जे ज्यांना बाहेर काढलं ते आपले भाऊ प्रदीप भाऊ, अमोल भाऊ हे नक्कीच सन्मान करतील. ते नक्कीच असं सन्मान करतील की त्यांना सर्व आयर माहेर सगळं करून त्यांना पाठवतील असं मला वाटतंय. आणि अजून तर काय कुठली बातमी आली नाही कुठल्या ए बी पी माझाला किंवा कुठल्या टी व्ही नाईन मराठीला किंवा कुठलं काय की ह्यांचा सन्मान केलेला आहे किंवा ह्यांना काय बक्षीसपत्र दिलं आहे असं तसं काय किंवा बक्षीस दिलं आहे असं कुठलंच काय झालं नाही. तर मला असं वाटतंय सरकारनं कुठं तर असा विचार करायला पाहिजे की अशा महिलांना, अशा शूर महिलांना, नारी महिलांना कुठं तर ह्यांनी ह्यांचं दखल घ्यायला पाहिजे आणि सरकारनं जरा विचार करायला पाहिजे किंवा आधीच एक दोन दिवस तीन दिवस ह्यांनी सांगायला पाहिजे ह्या पात्रात आम्ही पाणी सोडणार आहे, तर त्यांच्या लक्षात आलं असतं. पण हे अचानक सोडल्यामुळं जरा असा घोळ झाला आणि आपले संतोष तांगतोडे मात्र ह्याच्यातनं वाचू शकले नाहीत, मृत्युमुखीला बळी पडले. आणि हे त्यांना दिसलं नाही संतोष जे आपलं गेलं, संतोष तांगतोडे ही वर उभा राहिले होते, नदीपात्राच्या वर उभा राहिले होते आणि अमोल आणि प्रदीप मोटर काढत होते. माध्यमातून म्हणजे सांगतात की असं अमोल प्रदीप मोटर काढत होते आणि संतोष वर उभा राहिला. तर संतोषनं उडी मारली ती ह्या दोघांना वाचवायसाठी, पण संतोषसुद्धा त्याच्यात गेला. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अशा जर महिला कुठं एखाद्या विहिरीमध्ये म्हणा कुठं घसरत असेल, एखाद्या कुठं रेल्वे रुळापाशी बघा किंवा ना रस्ता क्रॉस करताना आपल्या महिला सत्तर ऐंशी वर्षासुद्धा रस्ता क्रॉस करताना त्यांना अपघात होतोय, तर आपण सुद्धा आपल्याला लय वजं पडत नाही त्यांना रस्ता क्रॉस करायला सोडायला. मग एखादी मुलगी असली तर लगेच तिच्या असं हाताला धरून म्हणताय एक्सक्यूज मी हॅम खॅ, जरी इंग्रजी जर नाही बोलता येत तरीसुद्धा तोंड वाकड तिकड करून बोलून कॉफी घ्या, कुठं काय करा. मग एखाद्या आजीबाईला कॉफी पाजल्यावर काय मग तुमचं काय दात पडतील वे त्या आजीबाई संग चहा पिल्यावर बसून मन मोकळं केल्यावर ना त्यांना कुठंतरी एस टी वगैरे बसून त्यांच्या कुठंतरी गावाला मार्गी लावताना ही ते नाही यांना जमत. मग कुठं तर बलात्कार कर, कुठं गुंडगिरी कर, ही असलं जमतंय.
आणि महिला मात्र असा विचार करत नाही, त्या महिला मात्र आपल्या मुलाप्रमाणे आपल्या भावाप्रमाणे असं विचार करतात आणि मग ह्यांचं कुठं ह्यांना अडचणीच्या काळात जिवंत करतात. मग आज जर हे आपल्या ताराबाई पवार यांनी जर उडी मारली नसते ना, ही दोघं पण जात होते. मग आता ह्यांच्या डोक्यात येईल ना कधी ना कधी की बाबा आपण कुठल्या आई बहिणीला कसं मदत करायची, काय करायची. तर मला एकच सांगायचं आहे आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला, तुम्हीसुद्धा आपल्या अंदाज घेऊनच कोणाला जर मदत करायची असेल तर अंदाज घेऊन मदत करा. जसे की ताराबाईच्या अंदाजामध्ये हे होतं की ताराबाईचा एक अंदाज होता इथं किती पाणी असेल किंवा काय होतं. ताराबाईच्या पायाखालची ही नदी होती, जमीन होतं, ही पात्र होतं, त्याच्यामुळेच ही ताराबाईने उडी मारली, म्हणून एवढं सगळं झालं. आणि तुम्ही जर असं कुठं वावरत असला काय झालं तर तुमचा एक अंदाज असला तर तुम्ही एवढं करू शकता, नाहीतर बिना अंदाजी काही करू नका. किंवा कुठले लाईटीचं कुठं काय तरच एव हे बघायला पाहिजे, सगळं अंदाज घेऊनच सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, नाहीतर काय खरं नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला सांगा कमेंट करून नक्कीच. चला बाय बाय.